प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सहा पुरुष सुक्ताचे अनुमोदन यातील एकोणावीस ते वीस दोन श्लोक समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या श्लोकांमध्ये आपण भौतिक बंधनाच्या पलीकडे भगवंतांच्या तीन चतुर्थांश आध्यात्मिक लोकांची प्राप्ती आणि ब्रह्मचर्य व्रताचे महत्व हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत भक्तिर्भवति नैष्टिकी.
हरे कृष्णा. पादेषु सर्वभूतानि पुंसः
पादेषु सर्वभूतानि पुंसः
स्थितिपदः विदुः
स्थितिपदः विदुः.
अमृतं क्षेमम् अभयं
अमृतं क्षेमम् अभयं
त्रिमूर्ध अधायि मूर्धसु
त्रिमूर्ध मूर्ध्न अधायि मूर्धसु.
पादात्रयः बहिः च आसन्
पादात्रयः बहिः च आसन्
अप्रजानां ये आश्रमाः
अप्रजानां ये आश्रमाः.
अन्तः त्रिलोक्यः तु अपरः
अन्तः त्रिलोक्य तु अपरः
गृहमेधः अबृहद्व्रतः.
गृहमेधः अबृहद्व्रतः.
पादेषु सर्वभूतानि पुंसः स्थितिपदः विदुः अमृतं क्षेमम् अभयं त्रिमूर्ध अदायि मूर्धसु पादात्रय वै च आसन अप्रजानां ये आश्रमाः अंतः त्रिलोक्याः तु अपरः गृहमेध अबृहद्व्रतः. भाषांतर. सर्व प्राणी मात्रे अस्तित्वात असणाऱ्या आपल्या एक चतुर्थांश शक्तीद्वारे भगवंत सर्व भौतिक ऐश्वर्यांचे परमश्रेष्ठ आगार आहेत हे जाणून घे. अमरत्व, निर्भयपणा आणि वार्धक्य व व्याधीच्या दुःखातून मुक्तता हे भगवद्धामात अस्तित्वात आहे. असे ते भगवद्धाम तीन उच्चतर लोकांच्या तसेच भौतिक आवरणाच्या पलीकडे आहे.
भगवंताच्या तीन चतुर्थांश शक्तीची निर्मिती असलेले आध्यात्मिक जगत या भौतिक जगताच्या पलीकडे स्थित आहे आणि विशेषतः ज्यांना कधीही पुनर्जन्म नसतो अशा लोकांसाठी ते आहे. गृहस्थ जीवनामध्ये आसक्त असणाऱ्या आणि ब्रह्मचर्य व्रताचे पालन करीत नसलेल्या अन्य लोकांना या भौतिक त्रिलोकातच राहणे भाग आहे. ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मन अभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवत स्कंद दुसरा अध्याय सहा पुरुष सुक्तांचे अनुमोदन श्लोक क्रमांक एकोणावीस आणि वीस पाहत आहोत. आपण जे ऐकलं त्या भाषांतर त्यानुसार आपल्याला कळत आहे की जे हे सगळे प्राणी मात्रे त्याच्यात आपण पण येतो, ते भगवंताच्या एक चतुर्थांश शक्तीने व्यापलेलं आहे आणि सर्व भगवंत सर्व भौतिक ऐश्वर्याचे परमश्रेष्ठ आगार आहेत. हे समजून घ्या, असं समजून घे असं ब्रह्माजी नारद मुनींना सांगतात ते. आणि हे जे जगत आहे ते अमरत्व, निर्भयपणा, वार्धक्य आणि व्याधीच्या दुःखातून मुक्तता हे फक्त भग भगवत धामात अस्तित्व आहे आणि हे भगवत धाम तीन उच्चतर लोकांच्या म्हणजे स्वर्ग, स्वर, भूर्भुव, स्व या तिघांच्या पलीकडे परे हे धाम आहे आणि तसेच भौतिक आवरणाच्याही पलीकडे असे या एकोणीस नंबरच्या श्लोकामध्ये त्यांनी समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विसाव्या श्लोकात म्हणतात एक चतुर्थांश जी आहे ती भौतिक परिस्थिती, भौतिक अस्तित्व आहे, भौतिक अं, एक काय म्हणतात त्याला आपण सृष्टी आहे. आणि तीन पाद जी म्हणतो किंवा तीन चतुर्थांश जी आपण म्हणतो ती कुठं आहे? भगवत धामात, आध्यात्मिक लोकात. आणि त्याच्या भौतिक जगाच्या पलीकडे हे आध्यात्मिक लोक. आणि त्या या लोकात कोण राहतं की जे मुक्त पुरुष झालेले, ते बांधलेले नाही कोणत्याही कारणाने, कंडिशन सोल जे आपण म्हणतो तसे नाही ते, तर ते लिबरेटेड म्हणजे मुक्त झालेले आहेत. त्यांनी पूर्ण भगवंताचं अस्तित्व समजून घेतलेलं आहे, भगवंताच्या सेवा भरपूर केलेल्या आहेत आणि त्यांनी आपलं भगवत प्रेम प्राप्त केलेलं आहे. आणि त्यामुळे ते मुक्त होऊन भगवत धामात जाण्यास योग्य असल्याने ते भगवत धामात गेलेले आहेत. अशा व्यक्ती त्या जगतात स्थिर आहेत. ते जे तीन चतुर् चतुर्थांश जी आहे ती भौतिक सृष्टीच्या पलीकडे आहे, भौतिक जगाच्या पलीकडे आहे. आणि तिथं गेल्यानंतर भगवंतांनी आपल्याला प्रॉमिस केलंय की एकदा म्हणजे या धामात आला तर तुम्हाला परत जन्म नाही. मग तशी लोक तिथं आहेत की त्यांना परत पुन्हा जन्म नाही घ्यायचाय. तर तिथं काय करायचं, त्यांना भगवंताबरोबर मस्त आनंद उपभोगायचा, सेवा करायची, खेळायचंय, नाचायचंय, कुदायचंय, हरे कृष्ण महामंत्र गात राहायचंय. अं गृहस्थ जीवनामध्ये आसक्त असणाऱ्या आणि ब्रह्मव्रताचे जे पालन करीत नाहीत अशा लोकांना त्या ठिकाणी प्रवेश नाही मिळत. तर ते लोक कुठे राहतात? ते तर भौतिक त्रिलोकातच. म्हणून आपल्याला जर या भौतिक त्रिलोकापासून अं आध्यात्मिक जगतात जायचं असेल तर आपल्याला अं आसक्ती सोडावी लागेल आणि ब्रह्मचर्य व्रताचं पालन करावं लागेल. आणि अशी लोकच तिथपर्यंत पोहोचू शकतील की ज्यामुळे आपला हेतू साध्य होईल. प्रभूजी आपल्याला अजून सुंदर सोप्या भाषेत समजून सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर खूप खूप धन्यवाद माताजी. तर जसं आपण इथे पाहतोय की ब्रह्माजी जे आहेत ते नारद मुनींना विश्वरूपाविषयी सांगतायत आणि ही माहिती सुखदेव गोस्वामीजी परीक्षित महाराजांना सांगताय आणि सुखदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना सांगताय ही माहिती सुत गोस्वामीजी शौनक आदी ऋषी जे नैमिषारण्यामध्ये एकत्र झालेत त्यांना हे सांगताय. तर जसं आपण काही दिवसापूर्वी बोललो होतो, हा जो आपला अध्याय सुरू झालेला आहे, ह्या अध्यायाचा आपण आता हा दुसरा भाग सुरू केला आहे, ज्यामध्ये भौतिक आणि आध्यात्मिक विश्व यांच्याविषयी आणि यांच्यामधला फरक आपल्याला समजणार आहे. आणि याच्यातला जो उद्याचा श्लोक येणार आहे त्यामध्ये आध्यात्मिक जगतामध्ये प्रवेश करण्यासाठी आपण काय आपली पात्रता असायला हवी ते समजणार आहोत. आणि अशा या आध्यात्मिक जगत जे भौतिक बंधनांच्या पलीकडे आहे, भगवानांच्या तीन चतुर्थांश आध्यात्मिक लोकाची प्राप्ती हे आज आपण पाहतोय. तर ब्रह्माजी नारदजींना सर्वप्रथम सांगतात की भगवानाच्या शक्ती आणि खरी आनंद प्राप्ती म्हणजे काय. तर भगवानांची अंतर्गत शक्ती संधिनी जी शाश्वतता दर्शवते, संवित जी ज्ञान दर्शवते आणि आल्हादिनी जी आनंद दर्शवते, अशा तीन रूपात प्रकट होते. म्हणजे आपण आजपर्यंत काय पाहिलं होतं? अंतर्गत शक्ती, बहिरंगा शक्ती आणि तटस्था शक्ती. आता आज अंतर्गत शक्तीचे आपण परत तीन रूप पाहतोय, संधिनी, संवित आणि आल्हादिनी. तर भौतिक जगात या गुणांचा केवळ अल्प अनु अंश काय म्हणूया अनुभवता येतो, परंतु खरं अमरत्व, खरं संपूर्ण ज्ञान, खरा आनंद फक्त आध्यात्मिक लोकातच आहे. आणि भगवानांची तीन चतुर्थांश ऊर्जा आध्यात्मिक जगतात असून केवळ एक चतुर्थांश ऊर्जा ही भौतिक सृष्टीत आहे. आपण जर ह्या भौतिक आणि आध्यात्मिक जगाची रचना पाहिली तर भौतिक सृष्टी चोवीस तत्वांनी बनलेली असून ती तीन प्रदेशांमध्ये विभागली आहे, स्वर्ग, मर्त्य आणि पाताळ. आणि हे सर्व मिळून परमेश्वराच्या संधिनी ऊर्जेचा केवळ एक छोटासा अंश आहे. सर्व भौतिक लोकांमध्ये, अगदी उच्च लोकातही मृत्यू, भय, वार्धक्य आणि रोग आहे, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी. परंतु आध्यात्मिक वैकुंठ लोकात नाही. महर लोकासारख्या उच्च लोकांचाही नाश होतो. त्यामुळे संपूर्ण निशंका आणि मृत्यूहीन स्थिती भौतिक जगात शक्य नाही. सात आवरणांच्या पलीकडे आध्यात्मिक आकाश परव्योम असून ते वैकुंठ लोकांनी भरलेलं आहे. सर्वोच्च लोक अर्थात गोलोक, ज्याला कृष्णलोकही म्हणतात, ज्यात द्वारका आहे, मथुरा आहे, गोलोक आहे, असे तीन विभाग आहेत. पण जे कृष्ण लोक आहे त्याच्यामध्ये तीन विभाग आहेत, द्वारका, मथुरा आणि गोलोक.
आणि वैकुंठ ही केवळ कल्पना नसून ते तेजस्वी आत्मप्रकाशित भौतिक कल्पनेच्या पलीकडचे. भौतिक विश्वाची रचना जर पाहिली तर ते चोवीस तत्वांनी बनले, ज्यात स्थूल व सूक्ष्म पदार्थ, इंद्रिया, इंद्रियांच्या विषयांचा समूह आणि महत्तत्व, महत्त्व म्हणजे एकूण भौतिक ऊर्जा यांचा समावेश आहे. बरं, हे सगळं ज्ञान आपल्याला केवळ शास्त्र श्रद्धेने मिळू शकते आणि म्हणूनच शास्त्र श्रद्धा ही ज्ञानाची गुरुकिल्ली मानली जाते. परंतु आधुनिक अविश्वासामुळे आध्यात्मिक प्रगती अडकून पडली आहे. खरी विद्या केवळ वैदिक शास्त्रांमधून, सिद्ध आचार्यांच्या शिकवणीतूनच मिळते. केवळ तर्क किंवा कल्पनेवर आधारित ज्ञान अपूर्ण असतं. शास्त्र आधारित ज्ञान परिपूर्ण असतं. आणि जेव्हा आपण शास्त्र आधारित ज्ञानाचा परिपूर्णतेचा आपण आत्मसात करतो, तेव्हा आपल्याला आध्यात्मिक आकाश व वैकुंठ लोक दिसायला आणि समजायला लागतात. ब्रह्मज्योती भगवान श्री कृष्णाच्या आध्यात्मिक तेजातून निर्माण झाली आहे आणि असंख्य स्वप्रकाशित वैकुंठ लोक निर्माण झाले. सर्वोच्च आध्यात्मिक द्राग कृष्ण लोक आहे आणि विश्वरचनेत पृथ्वी मात्र अत्यंत क्षुल्लक आहे. आणि म्हणूनच भौतिकवाद विरुद्ध आत्मसाक्षात्कार हा अनेकदा प्रश्न निर्माण होतो. आधुनिक भौतिकवादी केवळ मर्यादित पृथ्वीवरच लक्ष केंद्रित करतात आणि उंच भौतिक व आध्यात्मिक लोकांमधील विशाल संधी कधी दुर्लक्ष करतात. खरी प्रगती शास्त्र स्वीकार व आध्यात्मिक चेतनेच्या विकासावर अवलंबून आहे. विज्ञान व परमेश्वराची अद्भुत शक्ती ही आपल्यासाठी आहे. भगवंतांची शक्ती अशा गोष्टींमध्ये प्रकट होते. अगदी वटवृक्षाचा विचार करूया ना, अगदी लहान बियांपासून किती मोठं विशाल वृक्ष निर्माण होत आहे. याचं स्पष्टीकरण विज्ञानाला कठीण आहे, परंतु कृष्ण विज्ञान हे भौतिक विज्ञानापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे. आणि हे सगळं समजवल्यानंतर ब्रह्माजी नारद मुनींना समजवतायत की ब्रह्मचार्य हे आध्यात्मिक लोकाचे प्रवेशद्वार आहे. भगवानांच्या तीन चतुर्थांश आध्यात्मिक लोकात प्रवेश फक्त त्यालाच मिळतो जो काम वासना मुक्त आहे. कामासक्ती हे जन्म मृत्यूच्या फेऱ्याचे मूळ कारण आहे. आणि म्हणूनच वर्णाश्रम धर्माचा सर्वोच्च हेतू म्हणजे बालपणापासून ब्रह्मचर्याचे शिक्षण. गृहस्थांना देखील पन्नाशी नंतर पंचशोर्ध्वम वनम व्रजेत संन्यासाकडे प्रवास करावा लागतो.
आणि ह्या तत्वाचा सार्वत्रिक विचार स्वीकार झालाय. पण बौद्ध, शंकराचार्यांचे अनुयायी, वैष्णव सर्वजण मान्य करतात की ब्रह्मचार्याशिवाय मुक्ती शक्य नाही. ब्रह्मचर्य भंग करणाऱ्यास कितीही इतर इतर साधना असली तरी मृत्यूहीन लोकातच प्रवेश मिळत राहत मिळत नाही. त्याला मर्त्य लोकातच राहावं लागतं. आणि म्हणून आपण पतनापासून सावधगिरी बाळगायला पाहिजे. संन्यासाश्रमात स्त्रीसंग सर्वात मोठा आत्मघातक पाप आहे. उदाहरण आपल्या समोरच आहे. चैतन्य महाप्रभू, त्यांनी छोट्या हरिदासाला किती कठोर शिक्षा दिली होती. त्यामुळे खरी आध्यात्मिक नाती ही नशा व अवैध कामने वासनेपासून मुक्त असतात. मानवी जीवनाचा खरा उद्देश तोच आहे. मानवी जन्म तपश्चर्या, आत्मसाक्षात्कारासाठी आहे, इंद्रिय सुखासाठी नव्हे. आकर्षण हे भौतिक बंधनाची घट्ट गाठ आहे. यामुळे संपत्ती, घर, कीर्ती, भूखंड यासाठीच्या आसक्ती निर्माण होतात आणि अशा आसक्तींपासून अलिप्तता हाच कृष्ण प्राप्तीचा मार्ग आहे. आणि श्रीमद भागवतम सर्वोच्च स्वरूप. श्रीमद भागवतम हे केवळ भक्त आणि भगवंतांवरील निळवळ पारमार्थिक कथांनी भरलेलं आहे. त्यात भौतिक लाभ, इंद्रिय सुख किंवा केवळ मोक्षाला देखील महत्व दिलेले नाही. भक्तांना त्यातील विषय वाचनाने अखंड आनंद मिळतो आणि भक्तांचं अंतिम ध्येय हेच आहे. श्रवण कीर्तनाने भक्तीची वेल भौतिक आकाशाच्या पलीकडे जाऊन गोलोक वृंदावनात पोहोचून आपल्या श्यामसुंदरांच्या पंकज, जे त्यांचे पद्म आहे, पद्म पंकजावर तिथपर्यंत पोचावी आणि तिथे ती फुलावी. आणि तिथे भक्तास कृष्णाच्या चरण कमळात शाश्वत सेवा व आनंदाचा अनुभव मिळतो. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. परत भेटूया उद्याच्या सत्रामध्ये. हरी बोल.